Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
खटाव तालुक्यात शुक्रवारी फेरसरपंच आरक्षण सोडत. खटाव तालुक्यातील एकशे तेहतीस ग्रामपंचायतींच्या सरपंच आरक्षण पदाची सोडत शुक्रवार दिनांक चार जुलै रोजी सकाळी अकरा वाजता वडूज येथील पंचायत समितीच्या बचत सभागृहात आयोजित करण्यात आल्याची माहिती तहसीलदार बाई माने यांनी दिली आहे. याबाबत संबंधित गावचे ग्राम महसूल अधिकारी यांनी सरपंच पदाचं आरक्षण सोडतीची जाहीर प्रसिद्धी गावात दवंडी देऊन करावी, तसेच ग्रामपंचायतीच्या व पंचायत समिती खटाव वडूजच्या नोटीस बोर्डवर नोटीस लावण्यात यावी. त्याचप्रमाणे सरपंच आरक्षण सोडतीचा अहवाल समक्ष सादर करण्याचं आवाहनही तहसीलदार बाई माने यांनी केलं आहे. यापूर्वी तेवीस एप्रिल रोजी खटाव तालुक्यातील एकशे तेहतीस ग्रामपंचायत सरपंच आरक्षण सोडत जाहीर झाली होती. मात्र शासन निर्णयानुसार इतर मागास प्रवर्गाच्या आरक्षणात बदल झाल्यामुळं पुन्हा नव्यानं शुक्रवार दिनांक चार रोजी सकाळी अकरा वाजता वडूज येथील पंचायत समितीच्या बचत सभागृहात सरपंच पद आरक्षण सोडत होणार आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.